नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज घरात भाजीला काही म्हणजे काहीच नव्हतं, मग काय करा सुचत नव्हतं. इथे भिजवलेली मटकी होती पण मोड आले नव्हते. म्हटलं चला आता याची अशीच भाजी करूया. इथे माझ्याकडे थोडी चवळी होती पण त्याची भाजी सगळ्याला पुरणार नव्हती, म्हणून मग मी ठरवलं की दोन्ही मिक्स अशी भाजी करायची. कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल घातलं, तेल चांगलं तापू दिलं. तेल चांगलं तापलं की जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा घालून एक 2-3 मिनटं चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला की त्याच्यामध्ये टोमॅटो घातला. टोमॅटो पण चांगला परतून घेतला. टोमॅटो पण 2-3 मिनटं चांगला परतून घ्यायचा. मी 2-3 मिनटं टोमॅटो आणि कांदा परतून घेतलेला आहे. इथं माझ्याकडे कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची पेस्ट केली होती, ती घालून घेते. ती पण तेलामध्ये 2-3 मिनटं परतून घेते. नंतर इथे सुकं खोबरं घालते मी. फक्त सुकं खोबरं म्हणजे मिक्सरला फक्त लसूण घालून बारीक करून घेतलेलं, ते पण चांगलं मिक्स करून घेते. नंतर 4-5 कढीपत्त्याची पाने ते घालून सगळं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार लाल तिखट आणि हळद घालायची. आम्हाला थोडं स्पायसी लागतं म्हणून मी थोडं लाल तिखट जास्त घालते आणि हळद चवीपुरती. आता जेव्हा आपण मसाला घातला तेव्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं कांदा आणि टोमॅटोमध्ये चांगला मसाला. थोडंसं पाणी घालून आता हा मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा. बघू शकता ह्या पद्धतीने सगळा मसाला एकजीव केलेला आहे. आता जी आपली मटकी होती ती घालायची. आता मी इथं अर्धी मटकी घालते आणि जे चवळी होती भिजवलेली ती घालून घेते. चांगलं मस्त मिक्स मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपली मटकी आणि चवळी सगळीकडे मसाल्यामध्ये एकदम मस्त मिक्स झालेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ पण सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जेव्हा पाणी ओतून पण मीठ घालू शकता, पण मी शक्यतो आधी घालते.
नंतर इथे मी 2 ग्लास पाणी घालते, कारण रस्सा भाजी बनवते तर रस्सा करण्यासाठी जास्त पाणी लागेल आणि चवळी आणि मटकी शिजायला पण टाईम लागतो. तर तुम्ही म्हणाल की आधी कुकरमध्ये का नाही शिजवून घेतली, तर मला कुकर शिजवल्यानंतर त्या रश्श्यामध्ये त्याची चव उतरत नाही, त्यामुळे आम्ही शक्यतो कुकरला शिजवून नाही घेत. हा काय भारी कट आलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त दिसते एकदम, चवीला पण खूप सुंदर झाली होती. आता एक 10 मिनटं चांगली याला उकळी काढून घ्यायची, म्हणजे मटकी आणि चवळी एकदम मस्त शिजेल. मस्त 10 मिनटं उकळी काढून घेतलेली आहे, मटकी आणि चवळी एकदम मस्त शिजलेली आहे. आता याच्यामध्ये वरतून थोडंसं दाण्याचं कूट घालायचं, म्हणजे शेंगदाण्याचं कूट घालायचं. तयार आहे आपली मटकी चवळीची भाजी. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.